नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यामध्ये काही प्राध्यापकाचं काम करत होते. त्याच्यानंतर त्यांना पिंपरी चिंचवडमध्ये नोकरी मिळाली आणि ते सिटी इंजिनियर जे होते आमच्या पिंपरी चिंचवडचे त्यावेळेचे बोरगे बोरगे साहेब, त्या बोरगे साहेबांचे विजय घोगरे हे सचिव होते. म्हणजे ज्युनियर इंजिनियर, टेक्निकल माणूस लागतो मोठ्या अधिकाऱ्याच्या खाली, तर हे ते काम करायचे. आणि एक दिवस त्या महाराष्ट्र टाइम्समध्ये मी जाहिरात वाचली, मी पेपर वाचायचो, बारीक पेपर वाचायचो, आणि एम पी एस सीची जाहिरात आली तर मला हे डोक्यात होतं, अरे हा खाली राहतो, हा इंजिनियर आहे. मग त्याला जाता जाता दरवाजा ठोठवला, अरे म्हणले ही जाहिरात आली, असं का म्हणे जाहिरात आली, कर म्हणलं तू अर्ज, मी त्याच्या थ्रूच झालेलो आहे. आणि मी सुद्धा अशी जाहिरात बघितली. मी राहुरीला कृषी विद्यापीठात शिकत असताना लायब्ररीत जाताना ते पेपर बाहेर लावायचे काचेच्या ह्याच्यात, आणि ते सहज मी पण तिथं एक जाहिरात वाचली. ती सगळ्या मुलांना मी त्यावेळेस सांगितलं, अरे ही जाहिरात बघा, आपण अर्ज करू. आणि तसाच ही जाहिरात मी त्या विजय कुमारांना दिली आणि त्यांनी तो अर्ज केला. अर्ज केला, त्यांनी सांगितलं, म्हणलं कर अभ्यास आता, तुला चांगला हुशार माणूस आहे. आणि त्यांनी अभ्यास असा केला की तो महाराष्ट्रात पहिला आला. आणि आता गंगाधरने सांगितल्याप्रमाणे आतापर्यंतचे रेकॉर्ड मार्क विजय घोगरेंना पडले. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरा जो आमचा चेला आहे तो धुमाळ, हेमंत धुमाळ, आता ज्यांनी भाषण केलं, तुम्ही घोगरे साहेबांना आफ्रिकेत वगैरे काही पाठवू नका, इथं आपल्या इथं भरपूर काम आहे त्यांना. तर हे हेमंत धुमाळ हे त्याच्यानंतर पुन्हा यांनाही बसले, हे परीक्षेला बसले यांचं पाहून. आणि दुसऱ्या वर्षी दुसऱ्या एम पी एस सी परीक्षेला हेमंत धुमाळ यांचा पुन्हा पहिला नंबर आला. हे असे दोन इथं जे अधिकारी आहेत ते इथं बसलेले आहेत. खेडेकर साहेबांच्या बरोबर काम करताना मी महसूल विभागात काम करत होतो, उपजिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी, नंतर कलेक्टर वगैरे काम केलं मी. आणि मग जे मराठा सेवा संघ वाढवायचे तर अधिकारी पाहिजे, आणि अधिकारी कसे पाहिजे की जे लीड करतील. आता आयुक्त महोदय इथं आहेत आपल्या कोकण विभागाचे, तर त्यांनी त्यांच्या भाषणात सांगितलं की कसं काय काम करायचं, थोडं प्रेशर येतं, लोक काय म्हणतात, अरे तू मराठ्याचं काम करतो. मी संपूर्ण आयुष्यभर I S झाल्यानंतरही सुद्धा पूर्णपणे एटी नाईन पासून रिटायर सोळापर्यंत शंभर टक्के मराठा अधिकारी म्हणून जगलो मी. आणि जिथं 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 आपल्या लोकांना मदत करता येईल, मराठा लोकांना मदत करता येईल, इतरांच्यावर अन्याय न करता ती प्रत्येक ठिकाणी केली. विलासराव देशमुख त्यांची एक आठवण सांगणं मला गरजेचं आहे आता. त्यांनी मी जिल्हा परिषदचा सीईओ असताना मला एक फोन केला. आता मुख्यमंत्री
ते आम्ही वालचंद क्लासमेट, म्हणजे पद्मसिंह पाटलांचे पी ए झाले आणि त्यांनी जो उल्लेख केला कृष्णा मराठवाडचा, की सर त्या फक्त त्यामध्ये एक ऍड करतो की ती जी कृष्णा मराठवाडा स्कीम जी आम्ही मांडली ती मांडताना आमच्या पुढे पूर्वी आम्ही तापी खोऱ्यात मी व्ही डी पाटलांनी काम केलं होतं. त्या मोठे लिफ्टचं प्लॅनिंग आम्ही त्या पंच्याण्णव केलं होतं. त्यामध्ये साहेबांचं जे काही मार्गदर्शन तसं आम्ही म्हटलं की हे मराठवाड्यामध्ये होऊ शकतं आणि ती त्यांनी नाणीने ऐकलं आणि त्यामध्ये मला मदत लागली, ती ती मदत मी कोणालाच घेतली होती. फक्त ह्या तीन चार वर्षामध्ये आम्ही कधी बोललो होतो की ह्या स्कीमचं जनक जर न्हाणे नसता तर तो पद्मसिंह पाटलांना पोहोचला असता आणि गुलाले नसतं तर ती स्कीम प्राथमिक असतं, म्हणजे सुरुवातीचे ठिणगी टाकणं, ते टाकल्यामुळे ते आज आपलं पाणी आज रामनगरला फिजिकली पोहोचलेलं आहे. शेवटचा टप्पा आपण कार्यान्वित केलेला आहे. ते सगळे आमचे सगळे वालचंदचे मित्र आणि वालचंदच्या मित्रांनी तो दाखवला सत्तावीस किलोमीटर, म्हणजे चोपन्न किलोमीटरचं टनेल जवळपास दोन्ही मिळून चोपन्न किलोमीटर बोगदा आहे आणि खूप महाग आहे अशा लिफ्ट आहेत त्या. ते सगळे माझे आलेले क्लासमेट्स, म्हणजे एम ईचे क्लासमेट्स आले. मी जिथं नोकरी केली पिंपरी पिंपरी महापालिकेमध्ये, तिथले म्हणजे जवळपास दहा क्लासमेट्स आले, दहा आमचे सहकारी आले. सतीश इंगळे आहे, सतीश पाटील आहे, श्रीकांत सवने आहेत. त्याचप्रमाणे नंतर ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी नोकरी केलेला दोन हजार सातचा जो पहिला ड्रायव्हर आहे बाहेर उल्लेख केला म्हणजे मिसेसना, सगळे म्हणजे ड्रायव्हर आज आलेले आहेत की त्यांनी आम्हाला चांगलं ड्रायव्हिंग केलं, आम्ही इथं जेवण राहिलो. मात्र ड्रायव्हर जो असतो घटक, तो जर त्यांनी ड्रायव्हिंग जर चुकीचं केलं तर आपल्यातले कित्येक लोकांना ते कधी मारू शकतात, पण त्या सगळ्या ड्रायव्हरनी इतकी चांगली सेवा बजावली आणि जे कुठे चालत नव्हते ते पण ड्रायव्हरने माझ्याकडे खूप चांगली सेवा केली. म्हणजे काही लोक त्याला घेत नव्हते, त्याला आम्ही घेतलं, आमच्याकडे खूप चांगली चांगली नोकरी केली. म्हणजे त्यामध्ये रमेश बहारे जो दोन हजार साली जळगावला होता, त्यानंतर निराजूला गेला, साखरे झाले, खडकवासला तो आला परत, त्यानंतर गायकवाड आले, मग साताऱ्याचा ड्रायव्हर आमचा सोनूने आहे, कोल्हापूरचा ड्रायव्हर गुरु आहे तो, आणि आत्ताचा ड्रायव्हर निळकंठ आहे. सगळे ड्रायव्हर जा जातीने स्वतःहून सगळेजण आले. त्या सर्वांसाठी म्हणजे टाळ्या पुन्हा एकदा वाजवाव्यात. या एक त्याचा एक मराठा सेवा संघाच्या माध्यमातून जे जे नेटवर्क झाले त्यामध्ये आपण सगळ्या जिल्ह्यातून किमान प्रत्येक जिल्ह्यातले आपले दहा ते पंधरा जे सहकारी मित्र होते जवळच्यातून जास्त आलेले आहेत. त्यामुळं आज या कार्यक्रमाला जी शोभा आली ते आपल्या सर्वांच्या एकत्र उपस्थितीमुळे मी सर्वांचा पुन्हा एकदा इथं आभार मानतो. खरं म्हणजे मराठा सेवा संघामध्ये काम केलं, जसं साहेब म्हणले की नुसती सरकारी नोकरी करण्यापेक्षा जर तुम्ही संघ सामाजिक संघटनेत काम केलं तर तुम्हाला निश्चितपणे लवकर मरण येत नाही. की माणूस खूप जास्त दिवस जगतो, खूप उत्साही राहतो, काही ताण होत नाही, काही नाही. आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिटायरमेंटची कसली भीती वाटत नाही. जसं आमच्या गंगाधर म्हणलं की रिटायरमेंट काय करायचं काय नाही, काय करायला प्रचंड आपल्याला संधी आहे त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं रिटायरमेंट एकतीस मार्च पंचवीसला होणार होतं, हे मला नोकरीत लागायच्या दिवशी पहिल्यांदा माहीत होतं. आणि हे जी तयारी मी मागच्या दोन वर्षापासून ऑलरेडी केली होती. मी सरकारी गाडी वापरत नव्हतो, कधी बंगल्यात आमच्या खेळ कसं नेहमीच आहे, एकही सरकारी माणूस नसायचा, खूप नसायचा. आम्ही आमचे पूर्णपणे सिस्टीम जी आहे ती सरकारच्या बाहेर होतो. सरकारी गाडीची गरज नसली तर ट्रेनने जा, प्लेनने जा, कशाने जात होतो. त्यामुळे आम्हाला कधी ह्याचं ते वाईट वाटणार नाही की आता सरकारचं झालं आपलं काय होणार, तर कसलीच आम्हाला ती चिंता नाही आहे. त्यामुळे मी मेंटली खूप आधीपासून प्रिपेअर होतो की हे आपल्याला इथून पुढं सेवानिवृत्ती मिळणार आहे, त्यानंतर काय करायचं आहे. त्यामुळे आम्ही अतिशय आनंदाने आणि अतिशय शांत चित्ताने आम्ही समाधानाने आणि कुठलाही आजार न लागता, ना डायबिटीस ना बीपी शुगर काही नसताना आम्ही निवृत्त होतो, ह्याच्यामध्ये खूप सुख आहे. तर आपण जर सगळ्यांनी हे घेतलं तर आपण निश्चितपणे एक चांगलं ध्येय गाठू शकतो हे मला खात्री आहे. खरं म्हणजे जरी आम्ही मुंबईला गेलो तर आम्ही हाजी अलीलाच थांबायचो. आमचं तेव्हा सर माहिती आहे, आम्ही दोघंही हाजी अलीच्याच रूममध्ये राहायचो. आम्हाला कधी लॉजला जायची गरज पडली नाही किंवा जेवायचं असेल तर आमचं हाजी अलीचं गणेश कुक आहे, तर आम्ही जेवायचं, म्हणजे आम्हाला बाहेर पण जेवायची किंवा जायची गरज नाही पडली. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे एक पुढचा पण काळ चांगला आहे. आपण सर्वांनी माझ्याबद्दल विचार व्यक्त केले, कारण तेवढा काही मोठा नाही मी. आपण सगळे सरकारी नोकर असतो, सरकारी पगार मिळतो, आपल्याला जे जे करता येणं शक्य आहे ते आपण करत गेलो. त्यामध्ये मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला लागलेली जी साथ आहे, जी वरिष्ठांची असेल किंवा शिपाईपासून ड्रायव्हर, आणि कुठला अधिकारी एकटा किती मोठा असू द्या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. धजावलो ना कधीही करण्या लाचारी कुणाची, हसलो रडलो खेळलो भांडलो पण चाललो पुढे डगमगलो ना कधी मी. साथ मजना लाभली.
हे व्यक्तित्व किती अनप्रेडिक्टेबल आहे, दिसायला अत्यंत सरळ साधं वाटणारं हे व्यक्तित्व जरी वंदनाताई म्हणत असल्या आम्ही नवरा बायको आणि आते भाऊ मामे भाऊ असलं तरी मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, विजय घोगरे अजून तुम्हाला समजलेले नाही आहे ना, बिलकुल नाही. कारण की एकदा मधुकरराव त्यांनी मधुकररावने एक दिवस मला सांगितलं घोगरे साहेब येणार आहेत दोन दिवसांनी, मलाही बोलले आणि हे त्याच्या अगोदरच तिथे हजर नाही. त्यामुळे एकदा सांगतील इकडे चाललोय आणि ते करतील, ह्या काही त्यांच्या ज्या बाबी आहेत, ह्या काही ट्रिक्स आहेत, ह्या हौस म्हणून करत नाही, तर ती कदाचित त्या त्या काळातली एक गरज म्हणून त्यांनी ते केलेले आहे. त्यांच्या जीवनात एक अधिकारी म्हणून त्यांनी आता सांगितलं तसं किती चांगल्या पद्धतीने आपण लोकांची कामं करू शकतो आणि जवळ जाऊ शकतो. मराठा सेवा संघाबद्दल बोलत असताना अनेक लोकांच्या मनामध्ये भीती आहे किंवा भीतीयुक्त काहीतरी संभ्रमावस्था आहे असं ज्यावेळेस बोलल्या जातं त्यावेळेस देशमुख साहेब आपण स्थापन केला मराठा सेवा संघ त्यावेळेस पासून बघितलं की आता घोगरे साहेबांनी जे सांगितलं, व्ही डी पाटील साहेब वगैरे जळगावला असताना आता पूर्वी काय व्हायचं की एकदा कागद गेला की कागदाकडून कागद, कागदाकडून कागद या त्याचं त्याच्याकडे, पण आता जर माहीत झालं की इकडे मराठा सेवा संघाचा एक कार्यकर्ता आहे जिल्हाधिकारी आणि तिकडे समजा कोणी पीडब्ल्यूडीचा एक इंजिनियर आहे, आता फोन केला तरी कामं व्हायला लागले. त्यामुळे मराठा सेवा संघामुळे ओव्हरऑल प्रशासनाची इफिशियन्सी जी कदाचित चाळीस पर्सेंट होती ती टू हंड्रेड पर्सेंट झाली, आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक रेड टेपिझम जे आहे ते निघून गेलेलं आहे आणि कशा पद्धतीने जे लोक मला इच्छा आहे पण आमचे आमचे कायदे मला असं करू देत नाही असं सांगतात, त्यांच्यासाठी ही एक अत्यंत चांगल्या पद्धतीची दिशादर्शक अशी ही सत्काराची कार्यक्रमाची कल्पना आहे. हा आजचा कार्यक्रम एकतीस तारखेला एकोणतीस, तीस, एकतीस या तिन्ही दिवस सुट्या असताना याच्यासाठी मला वाटतं पहिली चिखलीला आम्ही बैठक घेतली बाबूराव, की काय करावं काय नाही, म्हणलं तीन दिवस सुट्या आहेत घेऊ नये. पण विजय घोगरे म्हणाले की आपण इतके दिवस काम करतो मराठा सेवा संघाचं, तीन दिवस सलग सुट्या आल्या म्हणून एकतीस मार्चला एकतीस मार्च आहे म्हणून आणि तीन दिवस सुट्या आहे म्हणून जर दोन हजार लोक आपल्यासाठी येत नसतील तर आपण काय केलेलं आहे. आणि हा अथंग संपूर्ण जी काही गरज आहे तुम्ही सर्वांनी त्यांचा जो काही विश्वास आहे तो पूर्ण केलेला आहे. यावरून आपल्याला सगळ्यांना ही एक कल्पना आहे की एक अत्यंत चांगल्या पद्धतीने हे सगळं सांगितलेलं आहे. विजय मुद्रा जो ग्रंथ तुम्हाला मिळालेला आहे तो घरी गेल्यानंतर निवांत वाचा, त्यामध्ये सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. गंगाधरसाठी टाळ्या वाजवा मग वाजून झाल्या तरी त्यांनी खरोखर चांगल्या पद्धतीने लिहिलेला आहे. हेमंतचा त्यात एक लेख आहे, मी मगाशी हेमंतला सांगितलं, अत्यंत चांगला सविस्तर लेख.
त्याचे माजी माहिती आयुक्त यांनी सुद्धा जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजासाठी अकरा हजार रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक सचिव निर्मल कुमार देशमुख यांना मी विनंती करतो.
कोणीतरी उचलून नेलेलं आहे.